आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. भंडारदरा आणि निळवंडे धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पुन्हा पावसाचा जोर वाढलाय. आज रोजी भंडारदरा धरणाचा पाणीसाठा सात हजार तीनशे छप्पन्न दशलक्ष घनफूट अर्थात सहासष्ट पूर्णांक चौसष्ट टक्के झाल्यानं तसेच धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पर्जन्यमान चांगल्या प्रकारे होत आहे. जलाशय परिचलन सूचीनुसार पाणी पातळी नियंत्रित ठेवण्याकरता काल दुपारी भंडारदरा धरणातून आठशे पंचेचाळीस क्युसेक्स विसर्ग प्रवरा नदीमध्ये सोडण्यात आला. तर स्पिलवे गेटमधून एक हजार अठ्ठावन्न क्युसेसने पाणी सोडण्यात आलं असून एकूण एकोणीसशे तीन क्युसेस पाणी धरणातून सोडण्यात आले. पाण्याची आवक वाढल्यास अथवा कमी झाल्यास विसर्ग कमी जास्त होऊ शकतो. पंधरा जुलैपर्यंत पासष्ट टक्के लेवल कायम ठेवण्यात येणार आहे, असं शाखा अभियंता प्रवीण भांगरे यांनी सांगितलंय. यावेळी वसंत भालेराव, मंगळा मदे, रमेश सोनवणे सर्व कर्मचारी लक्ष ठेवून आहेत. मागील दोन दिवस या दोन्ही पाणलोट क्षेत्रात पावसाचं प्रमाण जास्त झालं होतं. पंधरा दिवसांपासून पडत असलेला पाऊस आता काहीशी उघडीप देणार असं वाटतंय. सकाळपासून पुन्हा एकदा पावसानं जोर कमी जास्त होत असून गत चोवीस तासात भंडारदरा इथं पंचावन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली. घाटघर एकशे सत्तावीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली, तर रतनवाडी इथं एकशे एकोणीस मिलीमीटर पाऊस पडलाय. पांजरे इथं एकशे त्रेसष्ट मिलीमीटर. तर सतत कोसळत असलेल्या पावसामुळे भंडारदरा धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ होते. धरणाचा सध्याचा पाणीसाठा सहासष्ट टक्के आहे, तर निळवंडे छप्पन्न टक्के पर्यंत भरले. धरणातून पाणी सोडल्यानं रंधा धबधबा प्रथमच वाहता झाला. पर्यटकांना त्यामुळं आनंद होतोय. तसेच भंडारदरा धरणातून सोडलेलं पाणी निळवंडे धरणात जमा होत असून सध्या धरणातून शेती आवर्तनासाठी नऊशे क्युसेसनं विसर्ग चालू आहे. मुळा परिसरात पावसाचे तांडव वाढल्यानं भात खाचरे भरले असल्यानं रोपे पाणी खाली गेल्यानं अवनीस उशीर होतोय. तर काही ठिकाणी शेतकऱ्यांचे बांध फुटलेत. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S E B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.